नवरी मिळे नवऱ्याला 1984 विनोदी 35 मिमी रंगीत 106 मिनिटे प्रमाणपत्रक. निर्मिती संस्था श्री तुलसी प्रोडक्शन. निर्माता सतीश कुलकर्णी. दिग्दर्शक सचिन. कथा सचिन. पटकथा वसंत सबनीस. संवाद वसंत सबनीस. संगीत अनिल अरुण. संकलन अविनाश ठाकूर आणि चिंटू ढवळे. गीतलेखन शांताराम नांदगावकर. कला शरद पोळ. रंगभूषा मोहन पाठारे. केशभूषा लक्ष्मी. वेशभूषा दामोदर जाधव. नृत्य दिग्दर्शक मनोहर नायडू आणि प्रमोद नायडू. स्थिरचित्रण मयूर वैष्णव. गीतमुद्रण DO Bhansali. ध्वनिमुद्रक मनोहर आमरेकर. निर्मिती स्थळ चित्रनगरी फिल्मिस्तान, आरे कॉलनी, चांदिवली आणि मुंबई. रसायनशाळा अँड लॅब. कलाकार सचिन, अशोक सराफ, संजय जोग, सुप्रिया सबनीस, निलिमा, निवेदिता जोशी, जयराम कुलकर्णी, श्रीकांत मोघे, दया डोंगरे, आशालता, प्रवीण कुमार, राजन हेमंत, चेतन दळवी, पांडुरंग बेनारे, अविनाश ठाकूर आणि टायगर. पार्श्वगायक राणी वर्मा, कविता कृष्णमूर्ती, शैलेंद्र सिंग, अनुराधा पौडवाल आणि सचिन.